नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी शिरपूर शहरातील खालचे गाव बोद्धवाडा येथे मोटरसायकलीवर संशयास्पद फिरणाऱ्या तिघांना बनावट नोटा बाळगताना शिरपूर शहर पोलिसांनी पकडले त्यांच्याकडून चार लाख अकरा हजार रुपयाचा आठशे तेवीस बनावट नोटा मोटरसायकल मोबाईल असा एकूण पाच लाख सेहेचाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी तिघा विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तेरा पंधरा वाजेच्या सुमारास पुंडलिक पद्मोर राहणार हट्टी तालुका साकरी आणि दुसरा पिरन सुभाष मोरे राहणार चांदपुरी तालुका शिरपूर व तिसरा रंगमल रतीलाल जाधव राहणार एंचाडे तालुका साक्री या तीन लोकांना संशयितरित्या फिरताना ताब्यात घेण्यात आलं होतं त्यांच्याकडे त्यांना पोलीस स्टेशन लावून त्यांची अंग झडपी घेतली असतात त्यांच्याकडे सुमारे चार लाख अकरा हजार पाचशे रुपयाच्या पाचशे रुपये दराच्या चलनी नोटा मिळून आलेल्या आहेत त्यांना सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे त्यांना सदरच्या नोटा ह्या गौरव ठुंबरे राहणार चांदवड याने दिल्याचे त्यांनी तपासात सांगितलं त्यावरून त्या ठुंबरेला देखील अटक करण्यात आलेली आहे आज त्याला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत जे आधी तीन आरोपी अटक आहेत त्यांची उद्यापर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे आज ठोंबरेला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत आणि त्याची देखील पोलीस कस्टडी घेऊन सदर गुन्ह्याचा सखोल तपास करीत आहोत सदर गुन्ह्याचा तपास ए पी आय हेमंत पाटील साहेब करीत आहेत बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद